नमस्कार, आज पाहू शकता एक दोन वीसशे सव्वीस वार रविवार, सांगोला तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. खिल्लार जनावरांचा बाजार भरलेला आहे. पाहू शकता यात्रा झाल्यामुळे आता पडीचा बाजार आहे, गिराईक नाही. पाहू शकता शांत शांत बाजार आहे. जनावरं पण एवढे काही खास नाहीत. आजपासून पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर खिल्लार जनावरांचा बाजार यात्रा सुरू होत आहे. ज्यांना कोणाला भेट द्यायची ते दोन तीन तारखेला भेट देऊ शकतात. पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्रीनिमित्त अकलूजचा खिल्लार जनावरांचा बाजार भरेल. तिथून पुढे तीन चार दिवसांनी करगणीची यात्रा भरेल. करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. बाबा, काय वय आहे कालवडीचं? कुठल्या वळूचे?
वर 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 टेंभुर्णीपासून
टेंभुर्णी पसलं. काय किंमत सांगताय?
नऊ हजार सांगितलं.
नऊ हजार सांगितले. सांगा. पोपट शंकर सलगर, गाव
चव्हाणवाडी,
चव्हाणवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट अठ्ठेचाळीस एक एक्कावन्न.
सहासष्ट अठ्ठेचाळीस एकावन्न.
वळू भरला होता, इंजेक्शन केलं होतं?
वळू भरला होता.
व्यवहारात कमी जास्त होतील.
होते ते.
ठीक आहे, ओके. ज्यांना कोणाला कालवड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मला पाहू शकता सुंदर खोंड घेतलेला आहे, सुंदर कॉकटेल सारखा. हे म्हैसूर खिल्लारची गाडी आलेली, त्यातली खोंड घेतलेले आहेत. पाहू शकता पाहू शकता कवचित ठराविक चांगले खोंड येतात. सांगोला यात्रामुळे बाजार कुठल्या कुठे पसरलेले आहेत, कारण की जनावरांच्या बाजारात शेळ्यांचे बाजार आलेले आहेत आणि सर्व जिकडच्या तिकडे विस्कळीत आहे सध्याला. पाहू शकता अशा प्रकारची गाय घेतलेली आहे चडचण व्यापारी वर्गाने. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. यात्रेमध्ये बरेचसे खोंड विकल्यामुळे आता एवढी क्वालिटी राहिली नाही. आता शेवटच्या मोठ्या दोन तीन यात्रा राहिलेल्या आहेत. आता होळीला आयगळी यात्रा फुल असते अथणी तालुक्यातील आणि होळीच्या आधी दोन दिवस फु भरते. त्याच्यात नंतर उमदी यात्रा गुढीपाडव्याला भरायला सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फुलं असते, मोठ्या यात्रा. महाशिवरात्रीनंतर चौथ्या पाचव्या दिवशी करगणी यात्रा फुल असते. तर तुम्हाला पाहिजे तसे बैलगाडा क्षेत्रासाठी सुंदर मोठ्या मापाचे वळू क्षेत्रासाठीचे खोंड भेटू शकतील. मला काय वय आहे खोंडाचं?
वय अकरा महिना.
अकरा महिने. कुठल्या वळूचं आहे खोंड?
ही चांदलवाडी जवळच, चांदलवाडी मेटकरी.
हं? चांदलवाडी. काय किंमत सांगितली?
त्याचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगताय. नाव पत्ता सांगा.
नाव एक
गाव एखतपूर, तालुका सांगोला. नाव मालकाचं?
नाव पांडुरंग, ए नाव पांडुरंग साळुंके.
पांडुरंग साळुंके. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो चार साठ एकोणीस. होऊ शकता चित्राकोसा खिल्लार आहे. वळू क्षेत्रासाठी कुणाला घ्यायचं असेल, सुंदर आहे, घेऊ शकता. होऊ शकता सुंदर मजबूत आठवण शरीरयष्टीचा खोंड आहे. होऊ शकता अशा प्रकारचा खिल्लारचा बाजार भरत असतोय. खिल्लार गाय, बैल, खोंड, पंढरपुरी म्हैस, एच गाई, कालवडी, शेळ्या तुम्हाला सांगोला बाजारामध्ये भेटून जातात. अशा प्रकारचे खोंड भेटतात. प्रत्यक्ष यात्रेला प्रत्यक्ष रविवार दिवशी बाजारला येऊन भेट द्या. पाहू शकता साळुंकेंची दावण आहे ही आणि ही घेरडी महादेव मेटकरी, नंदेश्वर, तालुका मंगळवेढा यांचे दावण आहे. पाहू शकता प्रत्येक यात्रेमध्ये आणि बाजारमध्ये यांची मोठी दावण असते. ज्यांना कोणाला मोठ्या मापाचे चित्रकोसा, कोसा आणि पांढरे खिल्लार खोंड बैल हवे असतील त्यांनी मालकांशी भेट द्या. मालकांचा फोन नंबर आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. प्रत्येक यात्रेमध्ये बाजारमध्ये यांची दावण असते. एकदम मोठ्या मापाचे खिल्लार पाहिजे असतील तर अवश्य यांच्या दावणीला भेट द्या. पाहू शकता मालक समोर आहे. शेतीकामासाठी लागणारे सर्व प्रकारचे वेगवेगळ्या भागातील खोंड या ठिकाणी भेटतात. पाहू शकता कमी वयाचे खोंड या ठिकाणी मोठा बाजार भरतो सांगोल्यामध्ये. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.